मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं भाजप खच्चीकरण करतंय का? तसंच पाठीमागच्या काळातलं आपण जर काही उदाहरणं पाहिली तर एकनाथ शिंदेचं अनेक निर्णय रद्द केलेले आहेत, तसेच अजित पवारांचे देखील अनेक निर्णय रद्द केलेले आहेत. त्याचबरोबर अजित पवार यांच्या जवळच्या नातेवाईकांवरती, जवळच्या लोकांवरती ईडी, आयकर विभाग अशा धाडी देखील पडलेल्या आहेत. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे, त्याच विषयाची आजची चर्चा आहे. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आपण सर्वप्रथम सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं पाठीमागच्या काळामध्ये 2019 मध्ये ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडलं भारतीय जनता पक्षाने 2019 नंतर, त्यावेळेस मात्र एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून हे सरकार उलथपालथ केलं. एकनाथ शिंदे यांच्या सोबत जवळपास 50 आमदार आणि <clears throat> 6-7 खासदार, 8 खासदार घेऊन एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षासोबत गेले. त्यावेळेस असं सांगण्यात आलं होतं की अजित पवारांकडे जे अर्थ विभाग आहे त्याच्यातून आम्हाला निधी मिळत नाही, तो निधी मिळत नसल्यामुळं आम्ही एकनाथ शिंदे यांना फार मोठा असं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्यांना फार मोठी अशी किंमत दिली जात होती. परंतु सध्या परिस्थिती बदललेली आहे. भारतीय जनता पक्षाने वेळोवेळी एकनाथ शिंदे यांचा फायदा करून घेतला, एकनाथ शिंदे यांना तोफला देण्यात आलं. मात्र 2014चं जे इलेक्शन झालं किंवा त्या अगोदरच राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट फोडून अजित पवार ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या सोबत गेले तेव्हापासून एकनाथ शिंदे यांना घरघर लागलेली आहे. त्याच्या अगोदरच असं म्हणता येईल की एकनाथ शिंदे जरी शिवसेनेचे अध्यक्ष असले तरी मात्र <clears throat> Bharatiya Janata पक्ष शिवसेनेमध्ये हस्तक्षेप करून उदय सामंत यांच्या ताब्यात शिवसेना देण्याच्या हालचाली सुरू केल्या होत्या. तसंच उदय सामंत यांच्याकडे जवळपास 27 आमदार उदय सामंत यांच्या पाठीशी आहेत. त्याचबरोबर 4 खासदार उदय सामंत यांच्या पाठीशी एकंदरीत आहेत. म्हणजे असं जरी असलं तरी मात्र 2024 नंतर मात्र आता जे विधानसभा निवडणुका झाल्या यामध्ये महायुतीला भरभरून असं यश मिळालेलं आहे. 234च्या वरती महायुतीचे आमदार निवडून आलेले आहेत. तसंच <clears throat> सरकारही महायुतीचं आलेलं आहे. यामध्ये ज्यावेळेस सरकार स्थापन करायचं होतं, भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री करायचा होता, त्यावेळेस मात्र एकनाथ शिंदे हे रुसून बसले होते मुख्यमंत्री पदासाठी. त्याचबरोबर गृहमंत्री पदाचा देखील आपण वाद वेळोवेळी पाहिलेला आहे. त्यामुळं एकंदरीत देवेंद्र फडणवीस, अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांचे खऱ्या अर्थाने पंख छाटायला सुरुवात केली. एकनाथ शिंदे यांच्याकडे जे खातं होतं त्या खात्याने जे काही निर्णय घेतले होते नगर विकास खात्याने, ते निर्णय मात्र देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होताच ते निर्णय सगळे रद्द करण्यात आले. त्याचबरोबर कालच एकनाथ शिंदे यांची जे निर्णय प्रक्रियेची जी समिती असते महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांच्या आधिपत्याखालची आणि त्याचबरोबर मंत्रालयातले काय निर्णय घ्यायचे असतात, या निर्णय प्रक्रियेमध्ये मात्र एकनाथ शिंदे असताना त्यांना यावेळेस मात्र घेतलं गेलं नाही, डावललं गेले आणि या समितीमध्ये अजित पवार यांना घेण्यात आलेलं आहे. म्हणजे एकंदरीत एकनाथ शिंदे यांचं खच्चीकरण हे वेळोवेळी भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. तसंच अजित पवार यांना जरी जवळ घेतलेलं असलं तरी अजित पवारांचं देखील खच्चीकरण त्यांनी जोरदार सुरू केलेलं आहे. एकंदरीत असं म्हणता येईल की अजित पवार यांचे जवळचे जे काही लोक आहेत, पाठीमागच्या काळामध्ये अजित पवार यांची जी डेअरी आहे नेचर डिलाइट डेअरी इंदापूर तालुक्यातली कळस या गावची, या डेअरीवरती आयकर विभागाने छापा मारला. जरी छाप्यामध्ये काही सापडलं नाही सापडलं जरी असलं तरी मात्र कागदपत्री हा छापा आणि चौकशी सुरू असल्याचं एकंदरीत समजलं जातं. म्हणजे ह्याचा अर्थ असा की चौकशी सुरू आहे, चौकशीमध्ये काय होईल तो निर्णय पुढे आहे. म्हणजे अजित पवार यांनी जरी वळवळ करायला सुरुवात केली तर मात्र चौकशा जरी सुरू असल्या किंवा नुसत्या धाडे जरी मारलेल्या असल्या तरी त्याची कागदपत्र तयार होत असतात. म्हणजे प्रत्येक गोष्टीची कागदपत्र ही तयार होत असतात. अजित पवार यांना सिंचन घोटाळ्यामध्ये जरी क्लीन चिट मिळाली असली तरी ते प्रकरण अजून चालूच आहे. तसंच अजित पवार यांनी जे काय कारखाने खरेदी केले होते, जसं जरांडेश्वर कारखाना असेल, अंबालिका असेल, महाराष्ट्रातले जे लिक्विडेशन मध्ये कारखाने काढून जे काय खरेदी केले होते त्याची देखील चौकशी अद्याप सुरूच आहे. जर अजित पवार यांनी जर वळवळ केली किंवा इकडे तिकडे जाण्याचा प्रयत्न केला तर मात्र अजित पवार यांना जेलमध्ये टाकणे हे सुकर व्हावं म्हणून भारतीय जनता पक्ष हे कागदपत्री फायली तयार करीत आहे, असं एकंदरीत चित्र दिसतंय. अजित पवार यांचेच जे नेचर डेअरी असेल किंवा अजून काय व्यवसाय असतील, या व्यवसायाला मात्र आयकर विभाग असेल, इन्कम टॅक्स असेल किंवा अन्न भेसळ विभाग असेल, याच्या नोटिसा मात्र वारंवार येताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे अजित पवार हे भारतीय जनता सोबत पक्षासोबत जरी गेले असले तरी मात्र त्यांच्या अडचणी कमी झाल्यात असं म्हणता येणार नाही. जोपर्यंत भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे तोपर्यंत अजित पवार यांना त्यांची गुलामी केल्यासारखंच करावे लागणार आहे. तसंच एकनाथ शिंदे यांचं देखील झालेलं आहे. आज एकनाथ शिंदे यांची अवस्था अशी झालेली आहे तर धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय. म्हणजे काय करावं काय करू नये अशी परिस्थिती एकनाथ शिंदेची भारतीय जनता पक्षाने करून ठेवलेली आहे. एकनाथ शिंदे जर कुठं बाहेर जायचं म्हटलं तर म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जर भूमिका विरोधात घ्यायची म्हटलं तर मात्र जे एकनाथ शिंदे यांच्या सोबतीला जे आमदार आहेत हे मात्र उदय सामंत यांच्या पाठीशी जाऊ शकतात आणि एकनाथ शिंदे मोकळेच म्हणजे पिता पुत्र बापलेक दोघ जण म्हणजे आमदार खासदारच फक्त बाहेर पडू शकतात, अशी एकंदरीत परिस्थिती महाराष्ट्राची सध्या तरी निर्माण झालेली आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षानेच ह्या लोकांना सगळ्यांना जवळ घेतलं आणि आज याच लोकांचं खच्चीकरण करून त्यांनाच ताटाखालचं मांजर करून ठेवण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. किती जरी अजित पवार आणि एकनाथ शिंदे वल्गना करत असले, बड्या बड्या बाता मारत असले, तरी मात्र ते भारतीय जनता पक्षाला घाबरूनच सध्या तरी असल्याचं एकंदरीत चित्र आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात कुठलाही निर्णय घेतला जाऊ शकत नाही. भारतीय एखादा निर्णय जर ह्यांनी यांच्या खात्याचा जर घेतला तर तो निर्णय देवेंद्र फडणवीस हे किती पट ठेवतील किंवा देवेंद्र फडणवीसला विचारल्याशिवाय कोणताही निर्णय घेऊ शकत नाहीत, असंच एकंदरीत या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं चित्र आहे. नुसते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अशा हाताखाली उपमुख्यमंत्री, पण हे फक्त नामधारी आहेत. भारतीय जनता पक्षाने ज्या वेळेस एकनाथ शिंदे यांना नोटीस, ईडीची नोटीस आलती आणि अजित पवार यांना देखील आलती, त्यावेळेस मात्र त्यांनी असं सांगितलं होतं, तुम्हाला जेल हवा आहे का बेल हवा आहे, म्हणजे जेलमध्ये जायचंय का गाड्यामध्ये फिरायचं, बेल हवा आहे. तर त्यावेळेस या सगळ्यांनी जेलमध्ये जाणं पसंत केलं नाही, तर बेल हवा आहे असं म्हणून एकंदरीत भारतीय जनता पक्षाच्या सोबत गेले आणि सोबत जाऊन सत्तेमध्ये राहिले. परंतु सत्तेमध्ये जरी असताना त्यांच्या मागचे जे आमदार खासदार आहेत हे मात्र भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत आणि भारतीय जनता पक्ष त्यांना कधीही आपल्या पक्षात घेऊ शकतं. अशा पद्धतीनं त्या ह्या दोघांचंही खच्चीकरण करण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सुरू असल्याचं एकंदरीत चित्र आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन आकाश, मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.